हॅलो एव्हरीवन, दुपारची वेळ आहे आणि माहेरचा ब्लॉग आहे. माहेरच्या अंगणामध्ये हे नारळाचं मोठंसं झाड आहे आणि झाडावरून भावाने नारळ तोडलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात, खूप छान छान असे मस्त नारळ आहेत आणि सगळ्या नारळांमधून ना त्याने नारळ पाणी काढून घेतलं आणि एका भांड्यामध्ये घेतलं. तर 2 दिवस सुट्टी होती संक्रांतीची आणि माझी सिस्टर पण आलेली माहेरी, त्यामुळे तिला भेटण्यासाठी मी गेलेली. बरेच दिवस झाले तिला भेटली नव्हती, म्हणून सुट्टी मिळाली तर चला भेटून घेऊया. तर या ठिकाणी नारळ काढला सगळ्या नारळांमधून आणि त्यानंतर ते छान असं नारळ पाणी गाळून घेतलं. नारळ पाणी गाळल्यानंतर आई आणि काकूने सगळ्यांना ग्लासमध्ये नारळ पाणी दिलं आणि छान अशी छोटीशी मस्त हेल्दी नारळ पाण्याची पार्टी झाली. त्यानंतर आता संक्रांतीचा सुट्ट्या आहेत, तर तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर संध्याकाळी भाऊने आणलं आहे मटण, चिकन, मासे. तर हे पहा, काळी पिशवी म्हटल्यानंतर रायबाची फेवरेट. आई मटण मटण करत आला आणि माझ्या आईजवळ दिला. आईने कांदा, खोबरं, कोथिंबीर वगैरे सगळी तयारी करायला घेतलेला आहे. आणि एका पिशवीमध्ये मासे आहेत आणि एका पिशवीमध्ये चिकन आहे. तर या ठिकाणी काकूंनी चिकनचं पिवळं सूप बनवायला घेतलेलं आहे आणि जो चिकनमधला कलेजा असतो ना, तो आई बनवून घेत आहे रायबासाठी. तर या ठिकाणी कलेजा बनवून रेडी झालेला आहे आणि पिवळं सूप बनवल्यानंतर आई आणि काकू दोन्ही मिळून बाजरीच्या भाकरी करायला लागलेल्या आहेत. तर येताना गोलूने रायबासाठी मूगडाळ आणलेली होती, तर रायबा बाग असं एन्जॉय करत खात आहे आणि तेवढ्यात त्याला सांगितलं की तुझे पप्पा आले म्हणून, तर तो त्याच्या पप्पांना भेटायला गेला. तर स्पेशली मासे हे रायबाच्या पप्पांसाठीच आणलेले होते माझ्या भावाने आणि चिकन आम्हा सगळ्यांना, कारण आम्ही आहे डॅमच्या शेजारी, त्यामुळे आम्ही कायमस्वरूपी मासे खात राहतो, त्यामुळे आम्हाला ते चिकन खाऊशी वाटलं आणि रायबाच्या पप्पांना मासे खायचे होते, त्यामुळे त्यांच्यासाठी मासे बनवले. छान असा सगळा स्वयंपाक झाला आणि तुम्ही पाहू शकता एकदम तरीदार मस्त चिकनची ग्रेव्ही बनवून रेडी झालेली आहे. भात बनवला, मच्छी फ्राय बनवले आणि सगळ्यांचे जे काही ताट आहेत ते वाढून रेडी केले रात्रीच्या जेवणासाठी. मस्त भात, बाजरीची भाकरी, कांदा आणि सोबत मच्छी फ्राय केलेली होती. ते सगळं जेवणासाठी बनवलं आणि सगळे जेवायला बसलेले आहेत. तर रायबा पण मस्तपैकी खात वगैरे होता, एन्जॉय करत होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी संक्रांतीसाठी काकूंनी छान अशा पुरणाच्या पोळ्या बनवायला सुरुवात केली. आमच्याकडे याला पुरणाच्या पोळ्याच म्हणतात, काही ठिकाणी याला मांडे म्हणतात, कुणी खापरावरची पुरणपोळी म्हणतात. तुम्ही काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.